नमस्कार मित्रांनो, उद्या म्हणजे तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे. जवळपास महिनाभर, साधारणतः चार आठवडे हे अधिवेशन चालणार आहे. म्हणजे तसं बघायला गेलं तर महायुती सरकारचं पहिलं मोठं अधिवेशन हे असणार आहे. याच्या आधीचं अधिवेशन नागपूरला झालं, ते तसं थोडंसं छोटेखानी अधिवेशन होतं, पण हे अधिवेशन मोठं अधिवेशन असणार आहे. या सरकारचा हनीमून पिरियड, जे सरकार नवीन नवीन सत्तेवर आलं की एक त्याच्याबद्दल एक सकारात्मक वातावरण असतं, त्याचा फायदा सरकारला होतो, तो आता हळूहळू ओसरू लागलेला आहे. मी असं नाही म्हणत आहे की सरकारविरुद्ध नाराजी आहे, पण आता लोक सरकारला प्रश्न विचारू लागलेले आहेत, टीका करू लागलेले आहेत आणि या अधिवेशनात अनेक महत्त्वाचे मुद्दे ऐरणीवर येणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे लाडकी बहीण योजना, जी एकनाथ शिंदेंच्या सरकारने सुरू केली आणि महायुतीच्या विजयात या योजनेने निःसंशय अतिशय महत्त्वाची भूमिका बजावली होती. कारण कोट्यावधी महिलांना बँक खात्यामध्ये पैसे यायला लागल्यावर सरकारला मत देणं हे क्रमप्राप्त होतं. महाविकास आघाडीच्या फसव्या योजना, पोकळ घोषणा आणि इथे प्रत्यक्षात बँक खात्यात पैसे येणं याचा खूप मोठा परिणाम मतदानावर झालेला आहे. पण सरकारसाठी एवढा सगळा मोठा खर्च किती काळ करणार हे एक मोठं आव्हान आहे. कारण लाडकी बहीण योजनेला पैसे देण्यासाठी अनेक खात्यांचं बजेट आहे, ते कमी करावं लागलेलं आहे, लागणार आहे. आणि त्यामुळे दहा मार्चला उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री असलेले अजित पवार नेमका काय अर्थसंकल्प मांडतायत, त्याच्यात कोणत्या प्रकारच्या तरतुदी करण्यात येत आहेत, कुठल्या खात्यांचे पैसे कापले जात आहेत, कुठले नवीन कर लावले जात आहेत, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. अनेक महिलांनी ज्यांचं कौटुंबिक उत्पन्न अडीच लाख अडीच लाख काय दहा लाखाच्या वरती आहे, अशांनी ही लाडकी बहीण योजनेचा फायदा घेतला होता. आता एका प्रकारची शोध मोहीम सुरू आहे आणि असे जे महिला असतील त्यांना लाभार्थींच्या यादीतून दूर करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पण जेव्हा अशी प्रक्रिया होते तेव्हा आपल्याला लगेच संताप अनावर होतो की तसंही सरकार काही देत नाही, काही देत आहे तर काढून घेत आहे, याला काय अर्थ आहे का, यांना हे मिळतं त्यांना ते मिळतं, मग दिले समजा दीड हजार रुपये, दोन हजार एकशे रुपये, काय फरक पडतो, एवढं काय नुकसान होणार आहे, असा प्रश्न आणि त्यामुळे असा विषय संवेदनशीलतेने हाताळावा लागतो. दुसरी गोष्ट, जसे म्हटलं की राज्याच्या तिजोरीवर जो ताण आलाय तो दूर करायचा तर करवाढ करायला पाहिजे. नवीन कर वाढवले की पुन्हा लोक तोंड मुरडतात, विरोधी पक्ष सरकारला धारेवर धरतात की गरिबांना गरीब करणारा अर्थसंकल्प मांडला, श्रीमंतांना श्रीमंत करणारा अर्थसंकल्प मांडला. हे कशातलंच काही कळत नसल्यामुळे अशा प्रकारचं काहीतरी बोललं की काम होतं. पण अजितदादांसमोर हे आव्हान असणार आहे की अर्थसंकल्पात बॅलन्स ठेवून महाराष्ट्राच्या आर्थिक विकासाच्या दृष्टीने त्याच्यात तरतूद करणं, कारण जी जागतिक परिस्थिती आहे त्याचे परिणाम, चांगले परिणाम आणि फटकेही महाराष्ट्रालाही तेवढ्याच प्रमाणावर बसत आहेत. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा याच्यात आहे तो म्हणजे या गेल्या दोन महिन्यात खास करून डिसेंबरपासून जसे म्हटलं की संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर पुन्हा जे महाराष्ट्रातलं राजकारण, खास करून मराठवाड्यातलं राजकारण ज्या प्रकारे तापलं त्याच्यामध्ये अजितदादांच्या जवळचे, अगदी भाजपाच्याही जवळचे, देवेंद्रजींच्या जवळचे असलेले धनंजय मुंडे यांचं नाव सातत्याने वाल्मिक कराड प्रकरणात यायला लागलं आणि त्यांनी राजीनामा द्यावा याच्यासाठी सातत्याने दबाव अंजनी दमानी असतील, विरोधी पक्षाचे नेते असतील, आणत होते. आता अधिवेशन काळात सगळे आमने सामने असताना धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी आणखीन काही प्रेशर टाकलं जातंय का? कारण आता पोलिसांनी सी I डीनी जे आरोपपत्र दाखल केलेलं आहे त्याच्यात वाल्मिक कराड जे धनंजय मुंडेंचे अतिशय जवळचे मित्र आहेत त्यांना मुख्य आरोपी करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी किती दबाव आणला जातो. तशाच प्रकारे राष्ट्रवादीचे दुसरे नेते आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनाही शिक्षा जाहीर करण्यात आलेली आहे. अर्थात त्याला अपील करून आव्हान वगैरे देता येत असलं तरी त्यांना देखील मंत्रिपदावर राहण्याचा अधिकार आहे का, का त्यांनाही राजीनामा द्यावा लागतो, याच्यासाठीचा पण दबाव सरकारवर असणार आहे. हे जसे मुद्दे आहेत तसे गेल्या काही दिवसामध्ये सातत्याने एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना आणि खास करून निवडणुकांच्या काही दिवस आधी, आचारसंहिता लागण्याच्या आधी सरकारने जे सुसाट निर्णय घेतले होते त्या निर्णयांची स्क्रुटिनी, त्याची चौकशी आता मोठ्या प्रमाणावर होते. खास करून जे अव्वाच्या सव्वा दरांनी टेंडर काढण्यात आली होती, नियम बाह्य पद्धतीने टेंडर काढण्यात आली होती, हे सगळं आता रडारवर आहे. आणि देवेंद्र फडणवीस, अजित पवार दोघेही आर्थिक शिस्तीचे भोक्ते असल्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टींना कात्री लावायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळे महायुतीमध्ये अंतर्गत थोडीशी बिघाडी, बेबनाव झाल्याची चर्चा आहे. अर्थात अशा प्रकारच्या चर्चांना आम्ही काही किंमत देत नाही, सगळं काही व्यवस्थित आहे, विरोधकांना दुसरा मुद्दा मिळत नाही म्हणून ते जळत आहेत वगैरे ही उत्तरं त्याच्यावर दिली जात आहेत. पण रोज सातत्याने या गोष्टी चालू आहेत आणि मराठी चहा बिस्किट पत्रकारही आता त्यांनी आपला अजेंडा बदलून, याच्या आधी मुख्यतः ते संतोष देशमुख प्रकरण आणि धनंजय मुंडे, मनोज जरांगे या सगळ्या गोष्टींवर भर देऊन देवेंद्र फडणवीसांना लक्ष करत होते, पण आता त्यांना एकनाथ शिंदेंना लक्ष करायला बहुधा त्यांच्या मातोश्रींनी सांगितलं असावं आणि त्यामुळे दररोज दररोज चर्चा शिंदे विरुद्ध फडणवीस, शिंदे कसे गोत्यात आलेले आहेत आणि त्यामुळे माध्यमांकडनंही या गोष्टींचा मुद्दा उपस्थित केला जाणार आहे. त्याच्यात सगळ्यात जे मला गंभीर प्रकरण वाटतंय ते त्या एम एम आर डी एचं प्रकरण आहे आणि निसंशय जेव्हा एकनाथ शिंदे नगरविकास मंत्री होते आहेत, एकोणीस सालापासून ते आहेतच, तीन सरकारं झाली, पण त्याच्याशी संबंधित एम एम आर डी एचे मुख्यमंत्री हे नगरविकास मंत्री असल्यामुळे जेव्हा एम एम आर डी ever लाच मागितल्याचा आरोप तिथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर केला जात असेल आणि तोही फ्रेंच सरकारकडनं केला जात असेल, फ्रेंच कर कंपनीनी पण तो फ्रेंच सरकारनी त्याचा पाठपुरावा केला असेल, तर हे प्रकरण गंभीर आहे. जसे म्हणलं होतं की आपल्या विरोधी पक्षामध्ये एकाकडेही बघून असं सांगता येत नाही की हे विरोधी पक्षाचे नेते हा विषय काढून सरकारला धारेवर धरू शकतील. म्हणजे जर हेच प्रकरण घडलं असतं आणि देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेते असते तर त्यांनी जे कुठलं सरकार असतं त्याला टराटरा फाडलं असतं. पण आज म्हणजे आदित्य ठाकरे याच्यावर बोलले तरी खोके, ओके, बोके, corrupt man, this man, that man, म्हणजे हे हे हा स्तर नाहीये. जेव्हा अशा प्रकारच्या आर्थिक घोटाळ्यांचे आरोप करतात त्याच्यासाठी विधानसभेतली आयुधं वापरून सरकारला कसं घेरायचं, कशी कोंडी करायची, कसे पुरावे काढायचे, हा पण शेवटी एक नाटकाचा भाग असतो. म्हणजे त्याच्यात एक सरप्राईज एलिमेंट असतं. देवेंद्र फडणवीसने जसा तो पेन ड्राईव्ह दाखवलेला, अशा प्रकारच्या गोष्टी करणं ते या येत्या आठवड्यात घडेल का? आणखीन काही घोटाळे बाहेर येतील का? महिला सुरक्षेचा मुद्दा त्याचं काय होतंय? कारण आज अशी बातमी आलेली की रक्षा खडसे यांच्या मुलीला, म्हणजे नाथाभाऊ खडसेंच्या नातीला तिची छेडखानी करायला जळगावमध्ये प्रयत्न झाला. म्हणजे अशा प्रकारच्या गोष्टी होत असतील तर महिला सुरक्षेचा मुद्दाही ऐरणीवर येणार आहे. एकूणच राज्यातले जे म्हणजे ज्या जे काही प्रकरण खंडणीखोरीची किंवा या सगळे गुन्हेगारीची प्रकरण आहेत त्याच्यावर सरकारला एका प्रकारे सज्ज राहावं लागणार आहे. पण या परिस्थितीमध्ये हे जे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे त्याचा नॅरेटिव्ह कोण ठरवणार हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. कारण अनेकदा म्हणजे आत्तापर्यंत केंद्रात तर असं असतं की जेव्हा जेव्हा संसदेचं अधिवेशन भरणार असतं त्याच्या एक दिवस आधी काहीतरी आंतरराष्ट्रीय माध्यमाकडनं अदानी प्रकरणाची काहीतरी बातमी लीक केली जाते, मग राहुल गांधी त्याच्यावरनं अदानी अंबानी असं हे करून नरेंद्र मोदींना घेरण्याचा प्रयत्न करतात. तशा प्रकारची काही गोष्ट विरोधी पक्षाचे नेते करू शकतील का? का पुन्हा हे जे सगळं जे आत्ता जे छावा चित्रपटात नंतर जे काही वाद निर्माण करण्याचे प्रयत्न झालेले आहेत ऐतिहासिक गोष्टींवरनं, अशाच मुद्द्यांवर अधिवेशनातही त्याच्यावर चर्चा होते का? पण मला असं वाटतं की या अधिवेशनात सनसनीखेज असं काहीतरी बाहेर येणार आहे, बाहेर येईल. पण त्याच्यात मंत्रिमंडळ तावून सलाखून बाहेर पडतं का, का काही मंत्र्यांना राजीनामा द्यायची वेळ येते? पण एकूणच बघता महाराष्ट्राच्या दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीच्या राजकारणासाठी, त्याच्या पश्चातच्या राजकारणासाठी हे अधिवेशन महत्त्वाचं आहे. या अधिवेशनात महायुती एकत्रित सामोरं जाते आणि एकत्रितपणे बाहेर येते, म्हणजे आपली एकी आहे. पडद्यामागे मतभेद असतील आणि ते असणं काही त्याच्यात काही चुकीची गोष्ट नाही, हे तीन वेगवेगळे पक्षात मतभेद असणारच, पण एकसंधपणे या सगळ्यांना सामोरे जाते का आंतरमतभेद, अंतर्गत मतभेद उघडं पाडण्यात विरोधी पक्षांना यश मिळतं, त्याच्यावरच या अधिवेशनाचं भवितव्य अवलंबून आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.